Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कारदगा येथील घाटमात्याचा मावळा संघटनेच्या निबंध स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. कारदगा येथील घाटमात्याचा मावळा या संघटनेच्या वतीने निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये तीनशे चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कारदगा, तालुका निपाणी येथील घाटमात्याचा मावळा या साहित्यप्रेमी संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेस विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चोवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या कारदगा साहित्य संमेलनानिमित्त पूरक कार्यक्रम म्हणून तीन गटात या निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या निबंध स्पर्धेत निपाणी तालुक्यातील तब्बल तीनशे चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शनिवार सोळा नोव्हेंबर रोजी डी एस नाडगे हायस्कूल येथे या स्पर्धा पार पडल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य शांतला विके खोत, नितीन कुदळे, साहित्य विकास मंडळाचे माजी अध्यक्ष प्रकाश काशीद, बाळासाहेब नाडगे आदीजन व्यासपीठावर उपस्थित होते. तर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वती फोटो पूजन व श्रीफळ वाढवून करण्यात निबंध स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. प्रकाश काशीद यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना घाटमाथ्याचा मावळा या संघटनेकडून गेली तीन वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत होत आहे. ग्रामीण भागातील मुलांमधील प्रतिभा ओळखून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा भरवली जाते. यासाठी निपाणी तालुक्यातील अनेक गावातून विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी होतात. स्पर्धा आयोजित करण्यासाठी डी एस नाडगे कॉलेज, मराठी प्राथमिक मुलांची शाळा कारदगा येथील शिक्षकांचे विशेष सहकार्य लाभते. संघटनेचे अध्यक्ष अमोल निकम यांनी मुलांच्या अंतर्मनातील भावना शब्दरूपात प्रकट करण्यासाठी एक व्यासपीठ मिळावे असा आमचा उद्देश असतो. मातृभाषेतून विचारांची मांडणी करताना मिळत असलेला सुखद आनंद विद्यार्थ्यांना मिळावा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे, असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्पना जाधव यांनी केले. यावेळी घाटमाथ्याचा मावळा संघटनेचे कार्यकर्ते, साहित्य विकास मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी सदलगाहून अण्णासाहेब कदम.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.